प्रभाग क्रमांक 8चे माजी नगरसेवक संतोष गायकवाड यांचा अभिष्ट चिंतन सोहळा सामाजिक उपक्रमांद्वारे उत्साहात साजरा करण्यात आला. या वाढदिवसानिमित्तानं आशा वर्कर आणि सफाई कर्मचारी यांना दिवाळीनिमित्त भेटवस्तू देऊन त्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. संतोष गायकवाड हे प्रभाग क्रमांक 8 मधील एक सेवाभावी आणि जनतेच्या प्रत्येक अडचणीत धावून जाणारे नेतृत्व म्हणून ओळखले जातात. कोरोना काळात त्यांनी अन्नदान उपक्रम, आरोग्यसेवा आणि दवाखान्याच्या माध्यमातून रुग्णांना दिलेली मदत यामुळे त्यांची ओळख एक संवेदनशील समाजसेवक म्हणून झाली आहे. या विशेष दिनानिमित्त उपनेते अजय बोरस्ते, संपर्क प्रमुख विलास शिंदे, महानगर प्रमुख प्रवीण तिदमे, माजी नगरसेविका नयना गांगुर्डे, ग्रामीण जिल्हाध्यक्ष अनिल ढिकले, माजी नगरसेवक अरुण काळे, दशरथ लोखंडे, भाजप मंडलाध्यक्ष नारायण जाधव, उषाताई बेंडकुळे, भोसले सर जाधव, डॉक्टर मंडलिक मामा, वैभव नाना काळे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाला महिला, ज्येष्ठ नागरिक, मित्रपरिवार तसेच असंख्य कार्यकर्ते आणि हितचिंतक मोठ्या संख्येनं उपस्थित राहून संतोष गायकवाड यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी उपनेते अजय बोरस्ते यांनी आपलं मनोगत व्यक्त करत संतोष गायकवाड यांच्या समाजसेवेचे कौतुक केले, तर विलास शिंदे यांनी देखील शुभेच्छा देत त्यांच्या कार्याचा गौरव केला.
काय बोलायचं म्हणजे सर्वच हा प्रभाग असा आहे ज्या प्रभागामध्ये शहरातला सर्वोच्च भाग, जे बाहेरून लोक आले ती बऱ्यापैकी आहेत आणि या शहरातले दोन महत्वाची गावं गंगापूर आणि आनंदवली. आणि ह्या गावाचं अभिनंदन यासाठी की या गावाने जावई पण आणि जावई आणि भाचा. तेव्हा नारायणराव हा मोठेपणा आहे आणि ह्यावेळेस तुम्ही पुन्हा तो घ्याल, बरोबर ना? जावई माझा भला. तर संतोष बद्दल काय बोलायचं? संतोष मुळात इतका मनमिळावू आहे, इतका हसरा चेहरा आहे त्याचा आणि कधीही भेटला ना की तो कधीही तुम्हाला, तुम्ही कितीही टेन्शनमध्ये असाल, तो तुम्हाला 2 मिनिटात टेन्शन फ्री करतो. त्याचा स्वतःचा स्वभाव असा आहे. कधी संतोषला तुम्ही दुःखी पाहिलं का मला सांगा. त्यामुळे लोकप्रतिनिधी हा कायम हसरा पाहिजे, नाही तर 2-4 प्रभागात आम्ही बसतो, पहिल्याच टर्मला निवडून आला आहे, अशी छाती ताट गॉगल, ऐ तुला कळतं का कोण आहे? पण हा तुमच्या आमच्यातला नगरसेवक आहे, त्यामुळे मला अभिमान आहे अण्णा. मी तुम्हाला सांगतो की ह्या प्रभागाची तिकीटं देताना चारही तिकीटं मी विलास अण्णांच्या ताब्यात दिली होती आणि त्यांना म्हटलं होतं तुम्ही म्हणाल तो नगरसेवक.
आणि मला या विश्वासाचा अभिमान वाटतो की चारही नगरसेवक ह्या शहरामध्ये चारही शिवसेनेचे नगरसेवक निवडून आणणारे विलास अण्णा होते आणि त्यांची टीम होते आणि त्यांनी योग्य माणसं निवडली, याचा सुद्धा मला अभिमान आहे.
या भागामध्ये असं असताना जर आपण आज नाशिकची परिस्थिती बघितली तर या ठिकाणी तुम्हाला एखादं काम कमी झालेलं दिसेल, परंतु आमच्याकडे क्राईम मात्र झिरो आहे. आनंदाने आणि अभिमानाने, स्वाभिमानाने या ठिकाणी आमच्या माता भगिनी, मुलीबाळी, आमचे ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी वावरत एकमेकाला मदत करतात. भागामध्ये एक वेगळं वैभव त्या ठिकाणी आम्हाला प्राप्त होताना मिळालेलं आहे, प्राप्त झालेलं आहे. आणि मग असं असताना संतोषजी गायकवाड, नयनाताई गांगुर्डे असतील, आज आमच्यामध्ये आमचं दुर्दैव म्हणा राधाताई मामी आमच्यामध्ये नाही, परंतु कुठेही कुठलंही काम जर केलं तर मामींनी किंवा सगळ्यांच्या संमतीने आम्ही जर ज्यावेळेस चारही नगरसेवक आपले.
कार्यक्रमाच्या शेवटी संतोष गायकवाड यांनी सर्व उपस्थितांचे मनपूर्वक आभार मानले.
सर्वच जण आवर्जून दादा या माझ्या कार्यक्रमाला साठी बरं का दादा, व्यासपीठावरती सर्वजण मला शुभेच्छा देण्याकरता आले आहात. खरं तर आज माझा जरी वाढदिवस आहे, पण या मंदिरामध्ये आमच्या वाढदिवसाच्या निमित्त म्हणजे माझा तो योग आला त्या दिवशी जुळून. आम्ही माझ्या वाढदिवसाच्या दिवशीच आम्ही आमच्या आनंदोली गावामध्ये विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर बांधलं गेलं. माझ्या वडिलांच्या स्मरणार्थ ते मूर्ती स्थापन केली, त्याला देखील आज 5 वर्षे पूर्ण होत आहे. म्हणजे माझा तर वाढदिवस आहेच, परंतु माझ्या पांडुरंगाचा देखील माझ्या आनंदोलीमध्ये आज वाढदिवस आहे, त्याचा मला जास्त आनंद आहे. या खरं तर त्या दिवशीचा तो जो जो दिवस होता, अतिशय गावामध्ये भली मोठी मिरवणूक, मग कलशपूजन असन, खूप सारे सगळ्यांनी त्याच्यामध्ये सेवा दिली असन, सर्वांनी आनंद दिला आहे. आमचे सन्मान्य जिल्हा प्रमुख अनिलजी ढिकले हे देखील या कार्यक्रमासाठी उपस्थित झाले, शुभेच्छा देण्याकरता आपले देखील मी मनपूर्वक स्वागत करतो. खरं तर 5 वर्षापूर्वी मंदिरात विठ्ठल रुक्मिणीची स्थापना झाली आणि एक गावाला नवीन आम्हाला वैभव प्राप्त झालं. तेव्हापासून निश्चितपणे गावामध्ये अतिशय प्रसन्न वातावरण आमच्या परिसरामध्ये असतं. दादा, तुम्हाला सकाळचे 1000 लोक आणि संध्याकाळी 1500 लोक, रोज 45 दिवस आम्ही 2500 लोकांचं जेवण या दिवस जेवण आम्ही लोकांना अन्न पुरवठा केला असेल. मी विचार केला, म्हटलो माझ्या मुलांच्या लग्नात कुणी जेवायला येऊ न येऊ म्हटलो, परंतु आता लोकांना गरज आहे, आता काळाची गरज आहे, आता लोकांना अन्नदानाची गरज आहे. मी इकून तिकून पैसे उसने पासने करून जे जुगाड करायचा तो करून माझ्या सर्व मित्रांनी मला सगळ्यांनी मदत केली. जॉगिंग ट्रॅकचे असतील, आमचे मारुती मंदिरचे सेवेकरी असतील, त्यांनी त्यांच्याकडे जे जे ज्यांच्या ज्यांच्याकडे पैसे जमा होते त्यांनी सर्वांनी मला पैसे आणून दिले आणि त्याच्यातून एवढा मोठा कार्यक्रम उभा राहिला तर रोज आम्ही 2,500-3,000 लोकांचं जेवण करायचो.
इतका मोठा सगळ्यांनी सहकार्य केलं आणि या सहकार्यातून मी मोठा झालेलो आहे. मी काय माझ्या एकट्यामुळं मोठा झालेलो नाही आणि याच्यासाठी प्रत्येकाने हातभार लावलेला आहे. माझ्या गावातील सर्व मित्रांनी मला हातभार लावलेला आहे. माझ्या गावातील प्रत्येक नागरिकांनी मला हातभार लावलेला आहे. माझ्या पाठीमागं माझ्या कुटुंबाने मला हातभार लावलेला आहे. तेव्हा मी हे संपादन करू शकलो.